खूप खूप स्वागत. आज आपण सणासुदीला बनवला जाणारा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते बघू. सुरुवात कुठून आणि कशी करायची, म्हणजे जेवण बनवायला जास्त वेळ लागणार नाही, तसेच गोंधळ उडणार नाही आणि अगदी वेळेवर जेवण म्हणजे पुरणपोळीचं संपूर्ण ताट किंवा थाळी तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण सर्वात अगोदर चणा डाळ घेऊ. तर 2 कप चणा डाळ घेतले. डाळ स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर डाळ जर का पटकन शिजवायची असेल तर गरम पाणी टाकून घ्यायचं. इथे आपण साधंच पाणी टाकून घेऊ, कारण डाळ आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. जर का टोपात शिजवायची असेल तर गरम पाणी टाकून थोडा वेळ ठेवायची, तर डाळ पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. आपण डाळीत पाणी टाकून झाकून ठेवले तर पुरणपोळीचं कवरचं पीठ तयार होईपर्यंत आपण डाळ झाकून ठेवू. इथे आपण पोळीच्या कवरसाठी परातामध्ये मैदा चाळून घेऊ. आपण 2 कप चणा डाळ घेतले, त्यासाठी 3 कप मैदा घेऊ. तर 3 कप मैदा हा चाळून घेतला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि पोळ्यांना छान रंग येण्यासाठी थोडीशी हळद टाकून घेऊ. तर पाव चमचा हळद टाकून घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झालं आहे. आता 2 चमचे भरून साजूक तूप घ्यायचं. तर तूप हे अशा फोडणीच्या भांड्यात किंवा एखाद्या वाटीत घेऊन कडकडीत असं गरम करायचं. इथे आपण तूप कडकडीत गरम करून घेतले. आता हे पिठावर म्हणजेच मैद्यावर टाकून घ्यायचं. तर हे बघा, इतकं तूप गरम झालं पाहिजे म्हणजे आपल्या पोळ्या ह्या खूप छान होतात, तोंडात टाकताच त्या विरघळतात, इतक्या छान होतात. तर मिक्स करायचं. तूप टाकल्याबरोबरच लगेच हाताने चुकूनही मिक्स करायचं नाही. तर असं थोडा वेळ चमच्याने मिक्स करायचं आणि थोडं थंड झालं किंवा हाताला चटका लागणार नाही त्यावेळी हाताने मैद्याला तूप छान चोळून घ्यायचं. असं तूप चोळून घेतलं की थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं. जेव्हा आपण मैद्याच्या पोळ्या बनवतो तेव्हा मैदा योग्य पद्धतीने मळला तरच पोळ्या खूप छान होतात आणि पोळ्या ह्या अजिबात फाटत नाहीत, तसेच पुरणसुद्धा भरपूर बसतं. तर आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ. पीठ मळून गोळा तयार झाला की यावर असं पाणी टाकायचं, असं मुठीने दाबून छान मळून घ्यायचं. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या पद्धतीने जर का तुम्ही मैद्याच्या पोळ्या बनवल्यात तर त्या कधीच बिघडणार नाहीत. हे बघा, असं पाणी टाकून पीठ छान वर खेचून मळून घ्यायचं. आपलं पीठ हे मस्त मळून तयार आहे. या पद्धतीने जर आपण मळलं तर छान होतं. तर मस्त आपलं पीठ मळून तयार आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊ आणि झाकून ठेवू. पीठ हे व्यवस्थित झाकून ठेवायचं आणि असं अगोदर पीठ मळून ठेवलं तर ते छान मुरतं. तर आपलं हे कवरचं पीठ तयार आहे. इथे आपली डाळ ही व्यवस्थित भिजले. आता यातील पाणी काढून घेऊ आणि डाळ कुकरमध्ये टाकून घेऊ. आता यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेऊ. आपण डाळ भिजवून घेतले म्हणून 1.5 ग्लास पाणी टाकायचं. नुसती धुवून लगेच कुकरला लावली तर 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकायचं. पाणी कमी टाकलं तर डाळ बुडायला लागेल. इथे आपली डाळ ऑलरेडी व्यवस्थित भिजून पाणी सोक झाले, त्यामुळे 1.5 ग्लास पाणी टाकलं तरी चालतं.
झाकण बंद करून घेतलंय आणि गॅसवर ठेवून गॅस लावून घेतलाय. गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आणि एक शिटी काढून घ्यायची. जास्त शिट्या घ्यायच्या नाहीत. जर डाळ नुसती धुवून लगेच कुकरला लावली तर दुसरी शिट्टी व्हायच्या आत गॅस बंद करायचा. आपण एक शिट्टीनंतर गॅस बंद केला होता. आता कुकरमधील वाफ निघून गेले, शिट्टी काढून घेऊ आणि झाकण उघडू. तर हे बघा, पाण्याचं प्रमाण हे बरोबर झालेलं आहे. आपल्याला डाळीच्या कटाची आमटी बनवायची आहे आणि डाळ ही शिजले पण डाळीच्या मध्ये बारीक कडक कण राहतो, तो कण पूर्ण शिजेपर्यंत शिजून घ्यायची. कपभर पाणी गरम करून घेतलंय, ते टाकून घेऊ. पाणी हे गरमच टाकायचं. साधं पाणी टाकलं म्हणजेच थंड पाणी टाकलं तर डाळ शिजण्याची जी प्रोसेस असते ती थांबते. तर गरम पाणी टाकून व्यवस्थित शिजवून घ्यायची. डाळीला छान उकळी आले, यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. तर अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी मीठ टाकून घेतलंय आणि आपण बघूया डाळ ही कशी शिजले. तर हे बघा, डाळ एकदम सॉफ्ट अशी शिजलेली आहे. अशी व्यवस्थित शिजायला हवी. डाळ दाबल्यावर त्यामध्ये थोडंसंही कडक असं हाताला जाणवायला नको. तर आता गॅस बंद करू आणि एका बाउलमध्ये पुरणाची जाळी ठेवून त्यावर शिजलेली डाळ गाळून घेऊ. तर अशी पुरणाची जाळी घ्यायची किंवा एखादं गाळणी किंवा कापड ठेवून तुम्ही गाळून घेतलं तरी चालतं. म्हणजे डाळीचा संपूर्ण कट व्यवस्थित निथळेल. आणि हे बघा, डाळीचा कट सुद्धा खूप छान निथळलाय. डाळ पूर्ण निथळते तोपर्यंत आपण आमटीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. तर गॅसवर कढई ठेवून गॅस लावून घेऊ. गॅसची फ्लेम ही मीडियम टू स्लोच्या मध्ये ठेवायची आणि कढईमध्ये एक मोठा चमचा चणा डाळ टाकून भाजून घ्यायची. डाळ थोडीशी भाजून झाली की यामध्येच एक चमचा तांदूळ टाकायचे, व्यवस्थित भाजायचं. मी इथे हा चमचा घेतलाय. जर ज्या चमच्याने डाळ घेतली त्याच चमच्याने अर्धा ते पाऊण चमचा तांदूळ घ्यायचे. डाळ तांदूळ भाजून झाले की काढून घ्यायचं. आता अर्धा चमचा अख्खे धणे भाजून काढून घ्यायचे. 2 हिरवी वेलची, एक मोठा तुकडा दालचिनी, 2 लवंग, 5 ते 6 काळी मिरी दाणे. हे थोडंसं भाजायचं किंवा गरम होईल इथपर्यंतच भाजून घ्यायचं. आता काढून घ्यायचं. आता कढईत एक चमचा तेल टाकायचं आणि पाव वाटी खोबरं घेतले, त्याचे काप करून घेतलेत, ते टाकून भाजून घेऊ. मस्त तांबूस रंगावर भाजायचं. भाजून झालंय, काढून घेऊ. आता अजून थोडंसं तेल टाकू आणि 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत ते टाकून घेऊ आणि कांदा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. यामध्येच आपण 10-12 लसूण पाकळ्या ह्या टाकून घेऊ आणि भाजून घेऊ. इथे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झाले, काढून घेऊ. आता हे थंड करून घ्यायचं किंवा कोमट होईपर्यंत ठेवायचं. भाजून घेतलेलं कांदा खोबरं थंड होतंय तोपर्यंत शिजून घेतलेली डाळ ही आपण पुरण बनवून घेऊ. तर त्याच्यासाठी गॅसवर कढई ठेवून गॅस लावून घेऊ. आपण इथे हीच कढई क्लीन करून घेतले. असं केल्याने भांड्यांचा जास्त पसारा होत नाही, वेळच्या वेळी भांडीसुद्धा क्लीन होतात. कढईत 1 ते 2 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं. आता शिजून घेतलेली डाळ ही तुपावर टाकून मिनिटभर परतून घेऊ.
आता यामध्ये 1 कप गूळ बारीक करून घेतलाय, तो टाकून घेऊ. एवढ्या गुळामध्ये म्हणजे 2 कप चणा डाळीसाठी 1 कप गूळ हे प्रमाण एकदम बरोबर होतं. जर का जास्त गोड पोळ्या करायच्या असतील तर अजून पाव कप गूळ टाकून घ्यायचा. मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच्या मध्ये आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा सुंठ पावडर टाकू. वेलचीने छान आरोमा येतो, पण सुंठ पावडरने चणा डाळ ही आपल्याला बाधत नाही, पोटाला त्रास होत नाही. आणि पाव चमचा जायफळ पूड टाकून घेऊ, म्हणजे पचन व्यवस्थित होतं. मिक्स करायचं. इथे बऱ्यापैकी डाळ मॅश झाले. आता गॅस बंद करू आणि हे मिश्रण गरम असतानाच पुरण जाळीत टाकून पुरण पाडून घ्यायचं, म्हणजे पुरण लवकर पडतं. तर अशा टोपावर पुरण जाळी ठेवून त्यावर गूळ डाळीचं मिश्रण टाकून पुरण पाडून घेऊ. तर असं चमचा, वाटी किंवा डिशच्या मदतीने पुरण पाडून घ्यायचं. आपण इथे या झाऱ्यानेच पुरण पाडून घेऊ, याने सुद्धा पुरण व्यवस्थित पडतं आणि पटकन पुरण तयार होतं. तर हे बघा, या पद्धतीचं पुरण तयार होतं. पहिल्यांदा हे पुरण थोडंसं ओलसर दिसेल, पण जसं जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट होईल. इथे आपण संपूर्ण डाळीचं पुरण बनवून घेतलंय. आता हे एका डब्यावर काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता की पुरण थंड झाल्यावर कसं घट्ट झालंय. तर आपलं पोळ्यांसाठी पुरण तयार झालंय आणि इथे आपलं कांदा खोबरं पण छान थंड झालंय. ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि यामध्ये 1 ते 1.5 इंच आलं कापून घेतलंय ते टाकू आणि मूठभर कोथिंबीर. आता हे बारीक असं वाटून घेऊ. वाटून घेताना खूप पाण्याचा वापर करायचा नाही, थोडंच पाणी टाकून घट्ट असं वाटून घ्यायचं ह्या पद्धतीने. आता आपण आमटी बनवून घेऊ. तर गॅस लावून आपण तीच कढई क्लीन करून घेतले. आता कढईत 2 ते 3 पळी तेल टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले. तेल गरम झालं की 5-6 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्यात त्या टाकू. 9 ते 10 कढीपत्ता पानं, पाव चमचा हिंग आणि आता वाटून घेतलेलं वाटण टाकून घेऊ. आता हे तेलावर छान परतून घ्यायचं. परतून झालं की अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती लाल तिखट मसाला टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करायचं. अर्धा चमचा गरम मसाला टाकू. मिक्स झालं की थोडंसं पाणी हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलंय ते टाकून घेऊ आणि मिक्स करू. आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी करून 2 मिनिट वाटण शिजवून घेऊ. वाटणाला छान तेल सुटलं पाहिजे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून मिक्स करायचं. आता पुन्हा झाकण ठेवू आणि 1 ते 1.5 मिनिटभर ठेवून देऊ. मिनिटभरानंतर पुन्हा मिक्स करायचं.
आता यामध्ये गाळून घेतलेलं डाळीचं पाणी म्हणजेच कट टाकून घेऊ. अशी जर का आमटी बनवली तर ती सर्वांनाच खूप आवडेल. मग ती पुरणपोळीबरोबर असो किंवा भाताबरोबर खूपच छान लागते. आता आमटी वाढवण्यासाठी इथे पाणी गरम करून घेतले, ते टाकून घेऊ. आमटीत पाणी हे गरमच टाकायचं, थंड पाणी वापरायचं नाही. व्यवस्थित मिक्स करायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आमटी छान उकळून घेऊ. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवून घेतले. आमटी छान उकळले. आता यामध्ये एक लिंबा एवढा गूळ टाकून घेऊ आणि तेवढीच चिंचही भिजवून कोल काढून घेतलाय तो टाकून घेऊ. याने आमटीची चव ही खूपच वाढते. मिक्स करायचं. आता गॅसची फ्लेम कमी करून आमटी उकळून घ्यायची आणि छान अशी आमटी तयार झाले. गॅस बंद करू आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकू. तर मस्त आपली चविष्ट अशी आमटी तयार झाले. आता पुरणपोळ्या लाटून घेऊ. तर मस्त पुरण आणि मैदा आपण मळून ठेवलं आहे आणि ते छान मुरले. आता पोळ्या लाटून घेऊ. तर इथे आपण प्लेटमध्ये मैदा घेतला आहे आणि पोळ्या लाटण्यासाठी पोळपाट घेतला आहे. तर पोळपाटाला सुतील कापड बांधून घ्यायचं आणि आपण गॅसवर तवा ठेवून गॅस लावून घेतला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवले म्हणजे पोळी लाटून होईपर्यंत तवा व्यवस्थित गरम होईल. सुती कापड बांधल्याने काय होतं की पोळ्या ह्या चिटकत तर नाहीत, पण ओट्यावर पीठ अजिबात पडत नाही. तर असं घट्ट कापड बांधून घ्यायचं. आता यावर मैदा टाकून घ्यायचा, या पद्धतीने थोडं पसरून घ्यायचं. आता मळून घेतलेल्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि मैद्यामध्ये घोळवून घ्यायचा. आता मैद्याची पारी करून त्यामध्ये बसेल तेवढं पुरण भरून घेऊ आणि ह्या पद्धतीने बंद करून घ्यायचं. असा गोळा तयार करून घ्यायचा. आता तयार गोळा मैद्यामध्ये घोळवून घ्यायचा आणि त्याचा हलक्या हाताने चारा बनवायचा ह्या पद्धतीने. आता पोळी लाटून घ्यायची. तर हाताने पोळी फिरवून किंवा असं पोळपाट फिरवून छान लाटून घ्यायची. पोळीतील पुरण हे पूर्ण दिसतं, इतकं वरील कवर पातळ बसतं. तर मस्त पोळी लाटून घेतले. आता भाजून घेऊ. तर पोळी ही तव्यात टाकताना आपण अशी उचलून घेऊ शकतो, पण मैद्याची पोळी एकदम नाजूक असते, तर ती कधी कधी हाताने उचलताना बोट लागून फाटू शकते. त्यासाठी आपण पेपरवर घेऊन ती तव्यावर टाकू. तर ह्या पद्धतीने पेपरवर घेऊन तव्यावर टाकून घ्यायची. तवा आपण गरम करून घेतलाय. तर मस्त पोळी भाजून घ्यायची. पोळी भाजताना पोळीवर छान डार्क गोल्डन रंगाचे डाग येईपर्यंत भाजायची किंवा डाग न पडता भाजून घ्यायची. जशी आवडेल तशी भाजायची. पोळ्या ह्या खूप छानच होतात. इथे आपण पोळी छान भाजून घेतले आणि पोळी ही मस्त फुगले. तर असं भरपूर तूप लावून घ्यायचं किंवा भाजताना नाही लावलं आणि काढून नंतर प्रत्येक पोळीला तूप लावून घेतलं तरी चालतं. पोळी छान भाजून झाले, काढून घेऊ आणि दुसरी एक पोळी लाटून दाखवते.
तर हे बघा, ह्या पद्धतीने मस्त पोळी लाटून घ्यायची. आता आपण हातावर घेऊन टाकून घेऊ. तर एकदम हलक्या हाताने उचलून तव्यावर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. इथे आपली दुसरी पोळीसुद्धा छान भाजून झाले. आता याच पद्धतीने सर्व पोळ्या लाटून भाजून घेऊ. आणि इथे आपल्या सर्व पोळ्या तयार झाल्यात. भाजताना सर्व पोळ्या मस्त टम्म फुगल्यात. आता प्रत्येक पोळीला तूप लावून घ्यायचं. तर ही पोळी आतून कशी झाली ते पण दाखवते. तर हे बघा, आतून सगळीकडे व्यवस्थित असं भरपूर पुरण बसले. आता पोळ्यांवर तूप टाकून लावून घेऊ. या पद्धतीने करायचं. तव्यामध्येच तूप लावून घेतलं तर तुपाचा जास्त धूर होतो आणि ते करपतं. तर असं लावायचं म्हणजे तुपाचा पोळीला छान सुगंध येतो. तर मस्त आपल्या पोळ्या तयार आहेत. आता आपण मस्त खुसखुशीत अशी कांदा भजी बनवू. तर एका बाउलमध्ये 1 कप बेसन घेतलंय, यामध्ये 2 कांदे उभे चिरून घेतलेत ते टाकून घेऊ. कांदा चिरताना खूप पातळ किंवा खूप जाड चिरायचा नाही, तर मीडियम चिरून घ्यायचा. आता यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेत ते टाकू आणि 1 चमचा अख्खे धणे हे थोडेसे कुटून घेतलेत, चवीनुसार मीठ, तर मीठ टाकून घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. असंच सुकं मिक्स करायचं, पाण्याचा वापर करायचा नाही. व्यवस्थित मिक्स झालंय. आता हे बाजूला ठेवून देऊ. आता आपण बाजूला भात शिजायला ठेवू. तर 2 वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने 2 वाटीसाठी 4 वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि गॅसच्या मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजायला ठेवायचं. तर झाकण ठेवू आणि भात शिजून घेऊ. आणि दुसऱ्या बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलंय. तेल व्यवस्थित गरम झालंय. तर आता यामध्ये आपण कुरडई तळून घेऊ. कुरडई आणि भजी तळून होईपर्यंत आपला भातसुद्धा खूप छान तयार होईल. तर आपण कुरडई तळून घेतले आणि इथे भाताला सुद्धा छान उकळी आली आहे. तर झाकण काढून घेऊ आणि गॅसची फ्लेम ही स्लो करून ठेवू. तर ज्या तेलामध्ये आपण कुरडई तळून घेतले त्याच तेलामध्ये आपण आता मस्त खुसखुशीत अशी भजी तळून घेऊ. आता मिक्स करून ठेवलेलं भजीचं पीठ हे बघा असं कांद्याच्या पाण्यात भिजले. आता यामध्ये कढईतील गरम तेल टाकून घेऊ. तर 2 चमचे तेल टाकून घेऊ. तुम्ही चमच्याची साईज बघू शकता, ह्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घेतले. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि जसं पीठ हाताने येईल तसं टाकून छान भजी तळून घ्यायची. असं पीठ तयार करून भजी बनवली तर भजी ही एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायवर ठेवलेली आहे आणि भजी तळून घेऊ.
आणि इथे आपली भजी छान तळून तयार झाले, एकदम खुसखुशीत. तर अशीच सर्व तळून घेऊ. आणि इकडे आपल्या भातातील पाणीसुद्धा आटले, तयार आहे. आणि आपली इकडे भजीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. सर्व भजी तळून घेतली. आता आपण तयार झालेले सर्व पदार्थ सर्व करून घेऊ. आता ताटामध्ये झणझणीत अशी तयार आमटी सर्व करून घेऊ. तर मस्त आपली तयार झालेली कटाची आमटी. आणि आमटी ही जशी जशी थंड होते तशी तशी ती दाटसर होते, तर त्याप्रमाणे थिकनेस ठेवायचा आणि मस्त गरमागरम आमटी सर्व करायची. आता वाटीभर दूध, मग ते गरम किंवा गरम करून थंड केलेलं असलं तरी चालतं. आणि गोड पाहिजे असेल तर गुळवणी टाकून घेऊ शकतो किंवा मस्त चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं. आणि आपली तयार मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि वाटीभर भात, मस्त फुललेली कुरकुरीत कुरडई आणि आपली खुसखुशीत अशी गरमागरम कांदा भजी. तर एकदम साध्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट असं सणासुदीतलं पुरणपोळीचं ताट किंवा आपली पुरणपोळीची थाळी तयार आहे. तर ही संपूर्ण पुरणपोळीची थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा आपला रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच बेलवर पण क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल. आणि ही संपूर्ण थाळी तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, कुठलाही गोंधळ गडबड न होता व्यवस्थित असं आपलं पूर्ण जेवण तयार होतं आणि वेळेत तयार होतं. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.